Ambernath शहरात इनरव्हील क्लब ऑफ Ambernath च्या माध्यमातून आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले. शनिवारी Ambernath पश्चिमेच्या महात्मा गांधी शाळेच्या सभागृहात आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आले होते. या प्रदर्शनामध्ये Ambernath तालुक्यातील जवळपास 25 पेक्षा जास्त शहरी आणि ग्रामीण भागातील शाळकरी विद्यार्थ्यांनी सहभाग घेत विविध प्रयोग सादर केले. शालेय विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करून विद्यार्थ्यांमधील कलागुणांना वाव मिळावा यासाठी इनरव्हील क्लब ऑफ Ambernath च्या माध्यमातून हे विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. यंदा ह्या प्रदर्शनाचे दुसरे वर्ष असून मोठ्या संख्येनं विद्यार्थ्यांनी प्रदर्शनात सहभाग घेतला. यामध्ये इयत्ता 5वी ते 7वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांचा गट आणि इयत्ता 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांचा गट अशा दोन गटांमध्ये विद्यार्थ्यांचं वर्गीकरण करण्यात आलं होतं. यावेळी तालुक्यातील शहरी आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या विषयांवर आधारित प्रयोग सादर केले. यामध्ये स्वसंरक्षण, सुरक्षा यंत्रणा, रडाराची कार्यप्रणाली, सौर ऊर्जा आधारित उपकरणे व कार्यप्रणाली, पौष्टिक आहार, रेल्वे सेवा, हवाई वाहतूक, शहरी नगर रचना, परंपरा वाहतूक व्यवस्था, जीवनशैली, मैदानी खेळ, सोशल मीडिया, योगासने अशा विविध विषयांवर विद्यार्थ्यांनी स्वयंचलित आणि चित्र स्वरूपात प्रयोग सादर केले. प्रदर्शनात प्रमुख पाहुणे म्हणून NMRL शास्त्रज्ञ डॉक्टर विजय निंबाळकर तसेच मोठ्या संख्येनं शाळकरी विद्यार्थ्यांनी देखील या प्रदर्शनास भेट देऊन प्रयोगाद्वारे माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. प्रदर्शनात सहभागी विद्यार्थ्यांना पारितोषिक देखील वितरित करण्यात आले. यावेळी अध्यक्षा रेवती वॉरियर, सचिव रचना दलाल, डॉक्टर रेवती जठार, प्रीती बिपिन, निशा पांडे यांच्यासह इतर पदाधिकारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
हा आमचा सेकंड इयर आहे, दुसरा वर्ष आहे आणि तुम्ही बघू शकता की मुलांनी किती छान केलं आहे. याच्यात अराउंड 26 स्कूल पार्टिसिपेट केले आहेत आणि आम्ही वेगवेगळे कॅटेगरी आणि ग्रुप्स दिलेत. त्याचे थीम आहे personal safety, biological biodiversity and your internal system, त्यांचे वर्किंग मॉडेल्स. आमचे चीफ गेस्ट होते scientist from NMRL doctor Nimbalkar आणि yes, we are having good amount of prizes. आणि हा सायन्स एक्झिबिशन या आयडियाने ठेवला आहे की आम्ही खूप नवीन सायंटिस्ट बघतोय. सो मुलांनी आज जे पण उपक्रम केले आहेत, these are all very creative आणि ते तुम्ही पण बघितले असतील.
आमचा इनरव्हील क्लब ऑफ Ambernath आहे. ही सगळ्यात जगातली दुसरी महिलांची ऑर्गनायझेशन आहे. आम्ही सगळे फक्त सोसायटीसाठी काम करतो. जिथे कुठे मदत लागेल, जिथे कुणाला काही हवं असेल किंवा मुलांना प्रोत्साहन कसं द्यायचं ह्या बाबतीत आम्ही सगळी कामं करतो. ते ज्या 25 शाळा आहेत त्या एकदम रोटरी आदिवासी स्कूल, जिथे म्हणजे फारसं फंडिंग नाही किंवा तिथे सगळी आदिवासी मुलं शिकतात, तिथपासून फादर ॲग्नेल आणि BBRT सारख्या ज्या प्रायव्हेट स्कूल्स आहेत त्याच्यामधली पण मुलं आहेत. सो ही सगळी मुलं एकाच लेवलवर कॉम्पिटिशनमध्ये भाग घेत आहेत. सो त्याच्यामुळे सगळ्यांनाच प्रोत्साहन मिळेल.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.